डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ नाट्यगृहात उद्योग भरारी या कार्यक्रमाचं आयोजन उद्योग विभागामार्फत करण्यात आलं होतं. सायंकाळी 5 वाजता सोबत आणलेल्या मुलाबाळांना रात्री 9 वाजेपर्यंत जेवण न दिल्याने महिला चांगल्याच आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं.
अरे तुम्ही त्यांना जेवायला वाढायचं सोडून देऊन आतमधनं इन्फॉर्मल आदेश देतात. What is this going nonsense? जय जय महाराष्ट्र माझा म्हणू नका, लायकी नाही आमची. एकीकडे वागायचं, एकीकडे बोलायचं. आपल्याकडे संस्कृती आहे की ताटावर बसलेल्याला उठवू नये, झोपेतल्या माणसाला उठवू नये, पाणी पिणाऱ्याला पाणी तोंडात घालावं. आणि याच्यासाठी माझा कुठलाही अधिकारी जबाबदार नाही. अजून अर्धा तास जेवण मिळणार नाही असं माणसाने सांगितलं. लेकरं काय करायचे माझे?
मराठवाड्यातील उद्योगांना पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच नवीन औद्योगिक प्रकल्प छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि विभागात आणण्यासाठी शासनाने 52 कोटी रुपयांची भरीव तरतूद केली असल्याचे प्रतिपादन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ नाट्यगृहात उद्योग भरारी या कार्यक्रमाचं आयोजन उद्योग विभागामार्फत करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम सायंकाळी 6 वाजता सुरू होणार होता. या कार्यक्रमाला मंत्री उदय सामंत येणार होते, मात्र ते वेळेवर आले नाही आणि कार्यक्रमाला उशीर झाल्याने लहान मुलं आणि महिलांनी जेवणासाठी धाव घेतली. यावेळी त्या ठिकाणी त्यांना सांगितले की मंत्री उदय सामंत यांचा कार्यक्रम संपेपर्यंत जेवण मिळणार नाही, त्यामुळे महिला चांगल्याच संतापल्या होत्या. 6 वाजेचा कार्यक्रम सांगितला आणि 5 वाजेपासून या ठिकाणी आणले. आम्ही 9 वाजता जेवायला गेलो तर आम्हाला आणखीन सांगताय की अर्धा तास उशीर लागेल. काहींच्या हातातून ताटं सुद्धा हिसकावून घेतल्याचा प्रकार या ठिकाणी घडल्याचं महिलांनी सांगितले. तसेच यावेळी कार्यक्रमाला आलेल्या काही नागरिकांनी न जेवताच येथून जाणे पसंत केले.
काय झालं?
नाही, मंत्री महोदयांचा कार्यक्रम 5 वाजता सांगितला गेला. आम्ही 5 वाजेपासून आलो. ICDSच्या महिला आहोत. प्रत्येक ठिकाणी आम्हाला मॉबला आणि क्लॅपिंगला बोलवलं जातं. आम्ही जेवणासाठी आलो नाही निश्चित, पण लहान लहान मुलं घेऊन महिला लाभार्थी आलेले आहेत आणि तुम्ही त्यांना जेवायला वाढायचं सोडून देऊन आतमधनं इन्फॉर्मल आदेश देतात. What is this going nonsense? जय जय महाराष्ट्र माझा म्हणू नका, लायकी नाही आमची ऐकण्याची किमान. एकीकडे वागायचं, एकीकडे बोलायचं. आपल्याकडे संस्कृती आहे की ताटावर बसलेल्याला उठवू नये, झोपेतल्या माणसाला उठवू नये, पाणी पिणाऱ्याला पाणी तोंडात घालावं. आणि याच्यासाठी माझा कुठलाही अधिकारी जबाबदार नाही. अजून अर्धा तास जेवण मिळणार नाही असं माणसाने सांगितलं. लेकरं काय करायचे माझे? तुमच्या जेवणासाठी आम्ही राहिलो नाही. देवाच्या भगवंताच्या कृपेने आमच्या कष्टाला बळ आहे आणि आमच्या घरी आम्ही चुकला सांडणं खाऊ शकतो. 9-9 वाजता जर महिला घरी जातील केव्हा पोहोचणार आहे? आम्हाला आमच्या ह्या लोकांना बंधूंना उभं करावं लागतं संरक्षणासाठी. आम्हाला संरक्षणासाठी या बंधूंना त्रास द्यावा लागतो. मग आम्हाला मला प्रसिद्ध नाही व्हायचं बेटा, मला प्रसिद्ध व्हायचं नाही, परंतु हे चूक आहे.